संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने कोपरगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना गंगा गोदावरी घाट येथे सुरक्षा कठडे बॅरिगेट दुरुस्त करणे, श्रावण मासात स्नानासाठी येणाऱ्या महिलांकरिता स्वतंत्र व्यवस्था करणे, तसेच अमरधाम येथे स्नानासाठी महिलांकरिता स्वतंत्र कक्ष करावे अशा विविध मागण्यांचे निवेदन आज 23 जुलै 2025 रोजी संजीवनी युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष युवानेते विवेक भैया कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात आले आहे. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की कोपरगाव शहराच्या लगत असणाऱ्या पवित्र गोदावरीचा किनारा हा श्रावण मासानिमित्त अतिशय गजबजलेला असतो. संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी गंगा गोदावरी महाआरती प्रत्येक सोमवारी मोठ्या भाविकांच्या उपस्थितीत संपन्न होत असते. अनेक नागरिक गोदामातेचे दर्शन घेण्यासाठी गोदा तीरावरती येतात. अशावेळी गोदाघाटाला असणारे सुरक्षा कठडे हे मोडकळीस आले असल्याने धोकादायक स्थिती आहे. सदर लोखंडी सुरक्षा कठडे तातडीने श्रावण मासापूर्वी दुरुस्त होणे आवश्यक आहे. आबालवृद्ध महिला भगिनी मोठ्या संख्येने प्रत्येक सोमवारी या ठिकाणी उपस्थित होतात. अशावेळी कुठलीही दुर्घटना घडू नये अथवा कुठल्याही भाविकाला इजा पोहोचू नये यासाठी तातडीने दोन्ही बाजूने दुरुस्ती व्हावी. श्रावण मासामध्ये महिला भगिनी कोपरगाव शहराच्या मध्यवर्ती भागातून वाहणाऱ्या गोदावरी तीरावरती स्नानासाठी येतात. यावर्षी होणाऱ्या श्रावण स्नानासाठी महिला भगिनींना स्नान झाल्यानंतर वस्त्र बदलण्यासाठी सुरक्षित व्यवस्था अथवा दालन निर्माण करून देणे गरजेचे आहे. आगामी 2027 हे वर्ष महाकुंभाचे असल्याने त्या ठिकाणी स्नानासाठी मोठ्या प्रमाणावर भाविक येणार असल्याने दीर्घकाळ सुरक्षित व अबाधित राहील असा संरक्षित कक्ष पालिकेच्या देखभालीखाली निर्माण व्हावा आणि त्यासाठी आवश्यक त्या सुरक्षा उपाययोजना देखील विचाराधीन असाव्या. उदाहरणार्थ सुरक्षा रक्षक, CCTV, आपत्कालीन पथक अशा सर्व बाबींची दक्षता पालिकेने घ्यावी. धार्मिक अस्मिता विचारात घेता व महिला भगिनींचा श्रावण स्नानासाठी असणारा ओघ विचारात घेता गोदा तीरावर वस्त्र बदलण्यासाठी कक्षाची उभारणी चालू वर्षी वेळ कमी असल्याने संजीवनी प्रतिष्ठान एक महिन्यापुरते तयार करत आहे. यासाठी आपली परवानगी मिळावी. तसेच कोपरगाव अमरधाम येथे अंत्यविधीसाठी महिला भगिनी येतात. अंत्यविधी दहावा झाल्यानंतर धार्मिक विधीकरिता महिला भगिनींना स्नान करावे लागते. स्नान झाल्यानंतर सुरक्षित कक्ष अथवा दालन निर्माण करून वस्त्र बदलण्यासाठी आवश्यकता कक्षाची उभारणी करावी. अशा बाबींची दक्षता नगरपालिकेने घ्यावी अशा विविध मागण्यांचे यावेळी निवेदन देण्यात आले आहे. यावेळी मोठ्या संख्येने संजीवनी प्रतिष्ठानचे युवा सेवक उपस्थित होते.
विवेक भैया कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही कोपरगाव नगर परिषद इथे एक निवेदन द्यायला आलेलं आहे की आता श्रावण सोमवार आहे, कुंभमेळा आहे, त्या दृष्टीने नदीच्या कडेला आंघोळ करायला भरपूर पब्लिक येत राहते आणि त्यांना काहीतरी सोयुक्त किंवा त्यांना काहीतरी चेंजिंग रूम काहीतरी बांधण्यासाठी ते लई आवश्यक गोष्ट आहे. आणि महिलांची अडचण होती, ते माणसांची पण अडचण होती, ते लवकरात लवकर करावं ही आम्ही म्हणजे विनंती करतो प्रशासनाला, CO साहेबांना निवेदन त्या संदर्भात आम्ही द्यायला आलो. फक्त ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची ती मार्गी लागावं ही आम्हाला त्यांना विनंती. आपला अजून एक मुद्दा आहे की स्मशानभूमीमध्ये महिलांची एकदम गैरसोय, तिथं काहीच नाही, सोय नाही, तिथं चेंजिंग रूम नाही, काहीच नाही. पाण्याची नीट सोय करून द्यायला पाहिजे हे आम्हाला आम्ही.
कोपरगाव नगर परिषद येथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आपले तालुक्याचे भाग्यविधाते तसेच आपले युवकांचे प्रेरणास्थान, युवकांचं नेतृत्व करणारे आपले विवेक भैया कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली आपण एक नगरपालिकेला निवेदन देत आहोत की श्रावणी सोमवारानिमित्त तसेच श्रावण महिना पूर्ण महिनाभर आपल्या नदीच्या कडेला, गोदावरी मातेच्या नदीच्या कडेला खूप गर्दी असते. त्यातले त्यात महिलांची जास्त गर्दी असते. महिलांच्या आंघोळीनंतर जे कपडे बदलण्याची मोठी समस्या आहे, ती समस्येवर आपल्याला निवारण करण्यासाठी संजीवनी युवा प्रतिष्ठानतर्फे एक तात्पुरत्या स्वरूपात आम्हाला शेडची परवानगी द्यावी. तसेच पुढील वर्षी नगरपालिकेने स्वतः एकदम कायमस्वरूपीचा एक वस्त्र निवारण बदलण्यासाठी आपल्याला निवारा करावा ह्या विनंती करण्यासाठी तसेच हे लेखी आश्वासन देण्यासाठी आपण नगरपालिकेत आलेलो आहोत. तसेच आपल्या श्रावणी सोमवारानिमित्त आपण 4 आरत्या करत असतो. त्या आरतीनिमित्त आपल्याला गर्दी होत असते. गर्दीच्या निमित्ताने पुलाचे कठडे तुटलेले आहेत. तसेच घाट जो आहे आपला, तो घाटाची अवस्था बिकट झालेली आहे. ती घाटाची दुरुस्ती करावी, तसेच नाही का <clears throat> रेलिंगचं काम व्यवस्थित करावे, याच्यासाठी पण आपण एक विनंती अर्ज त्यांना दिलेला आहे. त्यांनी तो लवकरात लवकर करावा ही नम्र विनंती.
सालाबादप्रमाणे याही वर्षी संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने व माननीय श्री विवेक भैया कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली श्रावणी सोमवार हे ह्या महिन्यात ह्या 28 तारखेपासून चालू होणार आहे. तरी सर्व कोपरगावकरांना आणि शिवसाहेबांना आम्ही विनंती करायला आलो आहे आणि निवेदन दिलं आहे त्यांना की आपण महिलांना वस्त्र बदलण्यासाठी त्या नदीच्या कडेला 2 चेंजिंग रूम तयार करावे. त्या पार्श्वभूमीवर त्यांनी कायमस्वरूपी करायचे असं सांगितलेलं आहे त्यांना, पण तात्पुरत्या स्वरूपात आपलं संजीवनी प्रतिष्ठान करणार आहे ही पण त्यांच्याकडे परमिशन मागण्यासाठी आम्ही आलो. त्याचबरोबर आपला गोदाघाट या ठिकाणी कठाडे वगैरे तुटलेले आहे, पुलाचे बऱ्याच ठिकाणी नुकसान झालेलं आहे, ते कृपा करून आपल्या नगर परिषदेने लवकरात लवकर ते दुरुस्ती करावं आणि सर्व येत्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर पुलाचं काम चांगलं आणि व्यवस्थित करून लोकांना त्याची गैरसोय होणार नाही याची काळजी घेऊन लवकरात लवकर त्यांनी आपलं काम करून पूर्ण करून द्यावं ही सर्व सर्व युवा सेवकांच्या वतीने आम्ही त्यांना विनंती आणि निवेदन देण्यास या ठिकाणी आलेलो आहे. धन्यवाद.
आज कोपरगाव नगर परिषद येथे संजीवनी युवा प्रतिष्ठानचे सर्व युवा सेवक यांनी आज सीओ साहेबांना जे निवेदन दिले, त्यात पहिला मुद्दा की सालबादप्रमाणे याही वर्षी संजीवनी युवा प्रतिष्ठानतर्फे चारही सोमवार गंगा आरतीचं आयोजन केलं आहे. तर त्या गंगा आरतीनिमित्त पहिली आमची मागणी की जे पुलाच्या जे रिलिंग्स ज्या पडलेल्या आहे, त्या तुटलेल्या आहे, त्याची लवकरात लवकर नगरपालिकेने दुरुस्ती करावी. दुसरा मुद्दा आमचा असा आहे की पुलाच्या पलीकडच्या साईडनी महिलांसाठी जे वस्त्र बदलण्यासाठी ज्या काही चेंजिंग रूम असतात त्या आम्ही आता बांधून द्यावा त्यांनी. आता सध्या पुरतं आम्ही तात्पुरत्या स्वरूपात विवेक भैया कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली व संजीवनी युवा परिषदांतर्फे आम्ही सध्या त्या तात्पुरत्या स्वरूपात त्या बांधून घेणार आहे. पण त्या याच्यावर न राहता नगरपालिकेने त्या पक्क्याच्या पक्क्या बांधावा, कारण की भविष्यकाळात ते पुढच्या वर्षी हा जो कुंभमेळा जो आहे त्याचे आयोजन केले आहे, तर आपल्या कोपरगावच्या साईडनी शहरामधून ती गोदावरी नदी पावन नदी सदनांची भूमी आहे. इथून बरेचसे भाविक दर सोमवारी स्नानासाठी येतील, तर महिलांची कुठलीही गैरसोय नाही होऊ म्हणून नगरपालिकेने या गोष्टीवर व्यवस्थित ध्यान दिलं पाहिजे. आणि नगरपालिकेला पहिली गोष्ट म्हणजे म्हणजे ही सांगायची वेळ यायलाच नको होती, कारण की ज्या भविष्यकाळामध्ये वर्षभरावरती कुंभमेळा आहे, तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी नगरपालिकेने लवकरात लवकर त्या पूर्ण करून घेतल्या पाहिजे, ज्या काही भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून. आणि आमच्या ज्या मागण्या आहे या लवकरात लवकर शिवसाहेब नगरपालिकेने या पूर्ण कराव्या, ही त्यांच्या आम्ही निवेदन आम्ही त्यांना दिलं आहे.